Ala mio, cho cho cho, sinane mi ene kamene o.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाची यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा नवीन कन्सेप्ट जबरदस्त केलं आहे. ओके, एकदम खतरनाकपणे केलं आहे. व्हिडिओ आवडतो तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. ओके, आणि तुम्हाला देखील रील्स अशा पर भेटली तर मला इंस्टाग्रामला DM करा. काल देखील स्टोरी लावलेली, कोणी DM केलेलं नाही अजून, तर तुम्ही देखील आता DM करा, तुम्हाला रील्स जबरदस्त भेटली तर. ओके, आपल्या फॅमिलीसाठी आपण बनवूया. ओके, तर आजचा व्हिडिओ Capcut ॲप्लिकेशनमध्ये होणार आहे. Capcut pro application तुमच्याकडे असेल, टेलिग्रामवरती जावा, तिथं पिन अँड मशीनमध्ये तुम्हाला पिन करून ठेवलेलं आहे. ओके, आणि आता कॅपकटचा व्हिडिओ आहे म्हणून तुम्ही न स्किप करू नका. ओके, तर व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी कॅपकट प्रोला तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. ओके, ओपन करून घ्यायचं आणि आजच्या व्हिडिओला मटेरियल पासवर्ड आहे तुम्हाला माहीत असणार आहे. ओके, तर इथं मी पहिला हा व्हिडिओ घेतो, जो मी व्हिडिओ दिला आहे तुम्हाला ते सेट करून घ्यायचे. सेट केल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं, आज व्हिडिओ दिला आहे तुम्हाला RAR फाईलमध्ये दिला असणार आहे. ओके, तर तुम्ही सेट करून घ्यायचं. आजच्या व्हिडिओ बीटमार्क वगैरे काही दिलेलं नसणार आहे. ओके, तर तेवढं समजून घ्या. हे तुम्हाला काय करायचं, व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला थोडं पुढे यायचं आहे, हे तुम्हाला एक्सपोर्ट आडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे इथं तुम्हाला. ओके, इथं तुम्हाला एक्सपोर्ट आडिओवरती क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता जसंही तुम्ही या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे, आता जसं इथं तुम्हाला बघू शकता, इथं तुम्ही सॉन्गवरती क्लिक केलेलं आहे. ओके, सॉन्गवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पहिले इथे एक बीट द्यायचे, इथं तुम्ही बघू शकता, इथं द्यायचे. ओके, तर तुम्हाला टाईम सांगतो पहिली, बघू शकता बरोबर तुम्हाला 1.25 द्यायचे, परत तुम्ही इथं 2 पॉईंट द्यायचे, 3 पॉईंट द्यायचे. ओके, मध्ये 2.25 द्यायचे, परत 3 सेकंदावरती द्यायचे. ओके, तर तुम्ही इथं बघू शकता, इथं तुम्ही द्यायचे. परत तुम्हाला कसे फोटो तुम्हाला चेंज होताना दिसेल, काय अडचण नाही. ओके, तर तुम्हाला फोटोवर चेंज होताना दिसून जातील. ओके, तर एकदम इझिली अशा प्रकारे बघू शकता, इथं द्यायचे बरोबर 4 सेकंदावरती. 4 सेकंदावरती दिल्यानंतर तुम्हाला यायचे पुन्हा पुन्हा 7 सेकंदावरती यायचे. ओके, 7 7.5 सेकंदावरती यायचे द्यायचे. परंतु तुम्हाला यायचं बघू शकता 7 सेकंद झाल्यानंतर पुन्हा 9 सेकंदावरती येऊन ॲडमिट करून घ्यायचे. ॲडमिट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं आहे, बघू शकता 11 सेकंदावरती. 11 सेकंदावरती आल्यानंतर टच करून घ्यायचं, ॲडमिट होऊन जाईल. ओके, पुन्हा एक 12च्या दरम्यान यायचं आहे आणि ते पेस्ट करून घ्यायचे आहे. आता पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथं फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे. फोटो तुमच्या जी गॅलरीमध्ये असतील ते फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. तर मी पटापट इथं फोटो सिलेक्ट करून घेतो. तर फोटो सिलेक्ट केल्यानंतर जो व्हिडिओ असेल तो डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर बघू शकता तो आपला पहिला इमेज आहे, तो 1 नंबरला घेऊया. अशा प्रकारे 1 नंबरला घेऊया. ओके, 1 नंबरला घेतल्यानंतर फोटोला तुम्ही काय करायचं, झूम करून घ्यायचं. झूम करून घ्यायचं तुमच्या हिशोबाने ठेवा. इथे बीटनुसार कट करत चला. ओके, तर एकदम इझिली कट करणं. तर आजच्या व्हिडिओला मटेरियल पासवर्ड तुम्हाला माहीत आहे, एंडपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंटला राडा विषयी करू नका. इथं मी फोटोवर सेट करून घेतो आणि आपले व्हिडिओ मित्रांनो आवडतात काही कमेंट करत नक्की सांगा आणि काहीतरी प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला विचारू शकता. ओके, तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तिथून तो ओपन होत असेल तर सर्च करा अजय चव्हाण 56. ओके, सर्च करून घ्या, एकदम इझिली येऊन जाईल. तर फोटो मी पटापट लास्टपर्यंत ॲड करून घेतो बीटनुसार. तर पटापट अशा पद्धतीने आपला फोटो थोडा ओके, तर तुम्ही पटापट लास्टपर्यंत करत आलेला आहे. ओके, तर सेट करणारा आणखीन एक फोटो आपला राहिला आहे, तो इथं सेट करून घेतो मी. तर हा इथंच आहे, ते मी सेट करून घेतो. तर बघू शकता आपलं सेट करून झालेलं आहे. आता मित्रांनो यावरती इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. ओके, तर मी VPN connect करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो आपण आले इफेक्ट्सचा प्रोजेक्टवरती. ओके, तर VPN देखील तुम्ही कनेक्ट करून घ्या. टेलिग्रामवरती व्हिडिओ अपलोड केले, तुम्हाला VPN connect करता येत नसेल तर. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपण तुम्हाला काय करायचं सर्वात आहे तुम्हाला इथं तुम्ही VPN connect केल्यानंतर आपलं जे Capcut Pro application आहे 2-3 वेळा अशा प्रकारे क्लोज करा. ओके, तर म्हणजे नो इंटरनेट कनेक्शन तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही अशा प्रकारे 2-3 वेळा अशा प्रकारे क्लोज करा, मग इफेक्ट आहे इथं तुम्हाला दिसायला लागतील. ओके, तर बघू शकता आपण इफेक्टचे प्रोजेक्ट आता आणखीन ओपन करून घ्यायचे. ओके, आता ओपन केल्यानंतर बघू शकता तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे टेलिग्रामवरती व्हिडिओ पिन करून ठेवलेला आहे VPN कशावर कनेक्ट करायचं. ओके, तर बघून घ्यायचा. आता जसं तुम्हाला जर स्क्रीनवरती वगैरे नावे दाखवेन तसे तुम्ही ॲड करायचे, म्हणजे कोणत्या बटला कोणता इफेक्ट बसेल तुम्हाला लगेच समजून जाईल. ओके, तर आता इफेक्ट अप्लाय करण्यासाठी बघू शकता पहिला फोटो सोडायचा आहे. पहिला फोटो सोडल्यानंतर थोडं झूम करायचं आहे आणि इथं 2 नंबरच्या ऑप्शन फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इंच ऑप्शनमध्ये थांबायचं आहे थोडं. इंच ऑप्शनमध्ये थांबल्यानंतर तुम्हाला 1 नंबरला थोडं हाय इफेक्ट भेटेल, बघू शकता. हाय इफेक्ट तुम्ही काय करायचं आहे, दोन हा पहिले दोन फोटोमध्ये 2 आणि 3 त्या फोटोला तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पुन्हा यायचं तुम्हाला तिसऱ्या फोटोवरती, तिसऱ्या फोटो चौथ्या फोटोवरती, सॉरी हो आपल्याला चौथा फोटो म्हणायला लागेल आपल्याला ह्याला. तर हा इफेक्ट ओपनिंगचा हे जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचे. पुन्हा ओके टच करायचे. पुन्हा ओके टच केल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट सोडायचा आहे, ह्याला काही इफेक्ट नाही. ओके, हे सोडा तुम्ही, कॅमेराचा वगैरे आहे. पुन्हा तुम्हाला यायचं बघू शकता ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं लोडिंग घेत आहे. ओके, तर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल करून टाका व्हिडिओला. ओके, आणि कमेंट देखील करून टाका. खतरनाक व्हिडिओ केलेला आजचा. जो इफेक्ट आहे बघू शकता स्क्रीनवरती तुम्ही इझिली बघू शकता. ओके, तर मी आता दावलेला आहे ते ओकेवर टच करतो. ओके टच केल्यानंतर पुढचा फोटो आहे ते पुढच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे. जो हा इफेक्ट आहे बघू शकता, तर तुम्ही तो ॲड करून घ्या, स्क्रीनशॉट मारून घ्या. स्क्रीनशॉट मारून घेतल्यानंतर पुन्हा यायचं आहे बॅक. बॅक आल्यानंतर बघू शकता तुम्हाला हा जो इफेक्ट आहे इन नावाचा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, ॲड केल्यानंतर ओकेवर टच करा.
पुन्हा जो हा इथं काही नाही, इथं इफेक्टच वेगळा आहे आपण. ओके, तर इथं तुम्हाला इथं देखील काय करायचं आहे, इथं तुम्हाला इफेक्टवर काय नाही. आता आपण काय करायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट बघायचं आहे. ओके, व्हिडिओ इफेक्ट बघण्यासाठी एक इथं इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं जो 3D जो इफेक्ट आहे तो इथं तुम्ही रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला इथं ट्रेंडिंगमध्ये आता मायापाशी आहे. ओके, तर तुम्ही ही इफेक्ट तुम्ही सर्च करून घ्यायचं आहे. सर्च करून घेतल्यानंतर तुम्ही इथं ओके टच करून इथं पहिल्या एक फोटोमध्ये ठेवायचा आहे. पुन्हा ही 3 फोटो सोडायचे. पुन्हा यायचं आहे तुम्हाला इकडं केल्यानंतर रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं. जो हा कॅमेराचा जो इफेक्ट असणार आहे तो तुम्हाला भेटून जाईल इझिली. तुम्ही सर्च करून घ्यायचं. इथं मी ठेवलेलं आहे. ओके, इथं पहिल्या बीटपाशी, पुन्हा इथं दुसऱ्या बीटपाशी आल्यानंतर ह्या बॉडी इफेक्ट्स आहे. ओके, हा Trending मध्ये आहे. आता तुम्हाला इथं 2-3 दिवसात Capcut आपलं व्हर्जन मिळून जाईल. ओके, तर मला देखील कमेंट आलेले आहे. इथं तुम्ही कलर वगैरे इथं चेंजेस करू शकता. तर मी ते कलर वगैरे काही चेंजेस केले नाही, थोडं इथं थोडं इथं बघू शकता मी इथं करून घेतो. ओके, केलेलं आहे. एका बीटमध्ये ठेवा. एका बीटमध्ये ठेवल्यानंतर पुढच्या फोटोवरती या आणि इथं गुलिंगलांगवरती या. गुलिंगलांगवरती आल्यानंतर हा जो इफेक्ट आहे तो तुम्ही इथं सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्यानंतर इथं एवढं ठेवायचं आहे. परत बटरफ्लाय तो जो बॉडी इफेक्ट्समधलाच आहे तो तुम्ही इथं सेट करून घ्यायचा. कलर वगैरे तुम्ही इथं सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्यानंतर इथं वर ठेवायचं आहे. आता इथं तुम्हाला इथून बघू शकता इथं जो इफेक्ट आहे तो रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचा आहे. ओपनिंग आणि क्लोजिंग याच्यावरती तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. रील्स जो नावाचा आहे तो नवीन आलेला आहे तो तुम्ही इथे ॲड करायचा आहे. आता इथून पुढे बघू शकता पहिला आपण स्ट्रोक जो नावाचा म्हणजे सेकच आहे तो हे तुम्हाला यात भेटून जाईल. ओके, तर जो आहे तो इथे तुम्ही ॲड करून इथं लास्टपर्यंत ठेवायचा आहे. पुन्हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला इथे भेटून जाईल. ओके, सर्च करून घ्यायचं, तुम्हाला इझिली इफेक्ट भेटून जातील. इथं ठेवायचे. इथं ठेवल्यानंतर बघू शकता हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्ट्समध्ये भेटेल हा वाला. ओके, लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, ते रिझोल्युशन ठेवायचे तुम्हाला इथं 2K इथं ठेवायचं आहे, म्हणजे 2Kमध्ये हा व्हिडिओ एक्सपोर्ट केला सेव्ह करायचा आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीच्या चॅनल ते बघत राहा. तो पण क्रिएटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.